भ्रष्टाचाराचे आरोप, तरीही डॉक्टर सापळेंची चौकशी समिती अध्यक्षपदी नियुक्ती. दारूच्या नशेत बेफाम कार चालवून दोघांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा या आपलं योगदान देत आहेत. ससून रुग्णालयातील दोन डॉक्टरांनी तर आरोपीच्या बिल्डर बापाकडून 3 लाख रुपये घेऊन त्यांच्या रक्ताचे सॅम्पलच बदलल्याचं उघडकीस आलं आहे. ससून रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचा यापूर्वी ड्रग्ज रॅकेटसारख्या अनेक गंभीर गुन्ह्यात सहभाग असल्याचंही उघडकीस आलंय. त्यामुळे या रुग्णालयाच्या कारभाराची चौकशी करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाने जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. या समितीत जे जेतील न्यायवैद्यक विभागाचे प्राध्यापक डॉक्टर गजानन चव्हाण, संभाजीनगर येथील घाटीचे विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुधीर चौधरी यांचा समावेश आहे. मात्र समिती प्रमुख डॉक्टर सापळे यांच्यावरती यापूर्वी भ्रष्टाचाराचा आरोप असल्यानं त्यांची निवड हे वादाच्या भोवऱ्यात अडक. जे जे रुग्णालयाच्या डीन डॉक्टर पल्लवी सापळे यांनी त्यांची जुनी गंभीर प्रकरणं त्यांची बाहेर काढून त्यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेतला जात आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले, डॉक्टर सापळे या कमिशन घेतल्याशिवाय औषधी तसेच यंत्रणा खरेदीच्या कागदावर सह्या करत नाहीत, असा आरोप सत्ताधारी आमदार यामिनी जाधव यांनी केलाय. त्यांच्या चौकशीची घोषणाही सरकारने विधानसभेत केली आहे, त्यामुळं त्यांना चौकशी समितीत नेमणं हे सरकारच्या हेतूवर शंका उपस्थित करणार आहे, आम्हाला ते मान्य नाही. तर उद्धव सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी डॉक्टर सापळे यांच्यातील रक्तातील प्लाझ्मा विकून 13 लाख रुपये कमवल्याचा आरोप केला आहे. हा आरोप यामिनी जाधव यांनी विधिमंडळात केल्याचा दावा अंधारेंनी केला आहे. इतकंच नव्हे तर स्वतःची कार भाड्याची दाखवून शासनाकडून 70 ते 80 लाख रुपये लाटलेत, असाही आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. डॉक्टर सापळेंचा निर्धार, अपघात प्रकरणाशी संबंधित सर्वांची समिती चौकशी करणार. डॉक्टर सापळे यांच्यासह समितीतील 3 सदस्यांची मंगळवारी ससून रुग्णालयात जाऊन चौकशी केली. पत्रकारांनी त्यांना आरोपाबाबत विचारणा केली. त्यावर डॉक्टर सापळे हसून म्हणाल्या, माझी नियुक्ती शासनाने केली आहे, त्यामुळे तुम्ही आक्षेपाबाबत शासनालाच विचारा. आम्ही पुण्यातील अपघाताविषयी चौकशी करण्यासाठी इथं आलो. हा घटनाक्रम ससूनमधील कार्यवाही याबाबत निकषानुसार चौकशी करून आम्ही शासनाला अहवाल देऊ. या संबंधित सर्वांचीच जी चौकशी आहे ती करू, असं त्यांनी स्पष्ट केलं. अल्पवयीन मुलाच्या बचावासाठी त्यांचा गुन्हा तुझ्या अंगावर घे म्हणत आरोपीच्या बापाने व आजोबाने त्यांच्या कार चालक गंगारामचं अपहरण केलं होतं. जामिनावर सुटल्यानंतर त्यांनी विशाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांनी काळ्या BMWमध्ये बळजबरीने बंगल्यावर नेल्याचा जबाब गंगारामने पोलिसांना दिलाय. पण पोलिसांनी प्रत्यक्षात अग्रवालची मर्सिडीज कार जप्त केली आहे. त्यामुळे पुन्हा पोलिसांच्या भूमिकेविषयी शंकाही उपस्थित केली जाते. बिल्डर विशाल अग्रवाल यांनी मर्सिडीज MH 12 PC 9916 ही पोलिसांनी जप्त केली आहे. त्या गाडीवर मुंबईत 26 जानेवारी 2024 रोजी झेब्रा क्रॉसिंग उल्लंघनाचा गुन्हा दाखल झाला आहे. तर CCTVमधून हा गुन्हा नोंद झाला असून त्याचा दंड 1,500 रुपये ठोठावला आहे. तर 19 फेब्रुवारी 2024 रोजी पुण्यात देखील या कारने झेब्रा क्रॉसिंग उल्लंघन केल्याचा गुन्हा हा नोंद आहे. त्याचा 500 रुपये दंड पुणे वाहतूक पोलिसांनी वसूल केला आहे. म्हणजे बिल्डर अग्रवालची कार यापूर्वीही नियम डावलून दामटली जात आहे असं स्पष्ट झालं. नशे ससूनमध्ये तपासणीसाठी आणलेल्या अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने 3 लाख रुपये घेऊन बदलणारे डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हरलोर यांनी न्यायालयाची जी कोठडी आहे त्यामध्ये त्यांची रवानगी करण्यात आली. महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने दोन्ही डॉक्टरांना 7 दिवसात कारणे दाखवा नोटीस बजावली. त्याचं उत्तर आल्यानंतर पुरावे तपासून कारवाई केली जाईल. दोषी आढळलं तर त्यांना नोंदणी जी आहे ती कायमस्वरूपी रद्द केली जाईल असे डॉक्टर विकी रघुवाणी यांनी सांगितलं. दरम्यान ससून रुग्णालयात यापूर्वी उघडकीस आलेल्या किडनी रॅकेटमध्ये डॉक्टर तावरे यांचा सहभाग आहे हे तपासण्यात येईल असे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले.